परतफेड श्रद्धेची. विजयनगरमध्ये एक राजा राज्य करत होता. तो कृष्णभक्त होता, म्हणून त्यानं आपल्या राज्यात एक कृष्णाचे मंदिर बांधले. तो परमेश्वराचा भक्त असल्यामुळे दररोज सकाळी मंदिरात जाऊन पूजा करत असे. त्याने तिथे एक पुजारी नेमलेला होता. राजाचा एक नियम होता की तो रोज सकाळी आपल्या सैनिकांसह फुलांचा हार मंदिरात पाठवायचा आणि पुजारी तो हार श्रीकृष्णांना अर्पण करायचे. त्यानंतर राजा देवाच्या दर्शनाला आला असता पंडितजी देवाच्या गळ्यातील तो हार काढून राजाच्या गळ्यात घालायचे. ही आता रोजचीच गोष्ट झाली होती. वर्षानुवर्ष ही परंपरा चालू होती. आता बराच काळ लोटला होता, त्यामुळे पुजारी आता म्हातारा झाला होता आणि राजाही म्हातारा होत होता. एके दिवशी राजाची तब्येत बिघडली तेव्हा राजानं शिपायांना फुलाचा हार घेऊन पाठवले आणि सैनिकांना सांगितले की पंडितजींना सांगा आज आमची तब्येत बरी नाही, तेव्हा आमची वाट पाहू नका, कारण आम्ही आज येऊ शकणार नाही. मग शिपायानं जाऊन पुजाऱ्याला फुलांची माळ दिली आणि पंडितजींना सर्व प्रकार सांगितला. जेव्हा पंडितजींनी श्रीकृष्णाला फुलांची माळ अर्पण केली तेव्हा पंडितजींना वाटले की आज इतकी वर्ष झाली हा देवाचा हार नेहमी राजाने घातला आहे, पण मी स्वतः आजपर्यंत तो कधीच घातला नाही. त्यामुळे आज इतक्या वर्षांनी मला हा देवाचा हार घालण्याची संधी मिळाली आहे. ही नक्कीच परमेश्वराची इच्छा आहे, म्हणूनच देवाचा तो हार घालायची संधी मला मिळालेली आहे. ही संधी सोडायची कशी? रोज कृष्णाला अर्पण केलेला हार नंतर काढून राजानं घालावा ही परंपरा होती. म्हणून यावेळी पंडितजींनी तो हार आपल्या गळ्यात घातला. तेवढ्यात एक शिपाई धावत आला आणि म्हणाला, राजासाहेब मंदिरात येत आहेत, जरा घाई करा, कारण महाराजांची तब्येत ठीक नाही, तुम्ही सर्व तयारी लवकर करा. इतकी वर्ष चालत आलेली परंपरा राजाला मोडायची नाही, म्हणून राजा मंदिरात येत आहेत. हे ऐकल्याबरोबर पंडितजींनी लगेच हार काढून देवाला अर्पण केला. घाईघाईत आपली काय चूक झाली हे पंडितजींना समजले नाही. पंडितजींना वाटले की जर राजाला कळाले की हा हार मी माझ्या गळ्यात घातला होता तर ते मला शिक्षा करतील. आता राजा आल्यावरती पंडितजींनी रोजच्याप्रमाणे देवाच्या गळ्यातील हार काढून राजाला घातला. पण राजाची नजर जेव्हा हारावर पडली तेव्हा त्याने आपल्या भुवया उंचावल्या. राजानं पाहिले की पांढरे केस हारावर आहेत आणि ते पांढरे केस पुजाऱ्याचे असल्याचे त्याच्या लक्षात आले.
राजाने पुजाऱ्याला विचारले, तुम्ही माळ घातलीत का? पुजारी नम्रपणे थोडा घाबरत म्हणाला, नाही महाराज. तेव्हा राजा पुन्हा म्हणाला, मग या हारावर पांढरे केस कुठून आले? तेव्हा पंडितजी घाबरले आणि घाबरून म्हणाले की हे पांढरे केस श्रीकृष्णांच्या केसातील आहेत, हे देवाचे केस आहेत. राजाला मात्र राग आला की पंडित खोटे बोलत आहे. त्यानं विचारलं, कृष्णाचे केस कधी पांढरे झाले? मी उद्या सकाळी येतो आणि मग बघतो श्रीकृष्णांचे केस पांढरे झाले आहेत की नाही. आणि हे पंडित लक्षात ठेवा की केस पांढरे झाले नसतील तर या फसवणुकीसाठी तुम्हाला फाशी होईल. राजा रागावून तिथून निघून गेला. इकडे पंडितजींना त्यांचा मृत्यू दिसू लागला. त्यांनी भगवान श्रीकृष्णाला प्रणाम केला आणि सांगितले, देवा मला क्षमा कर, मला लोभ आला आणि मला वाटले की मी देखील हा हार घालावा. देवा मला वाचव, नाहीतर उद्या राजा मला नक्की मारेल. पंडित रात्रभर देवाची प्रार्थना करत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेच्या वेळी राजा आला आणि राजानं पंडिताला मुकुट काढायला सांगितले. राजा म्हणाला, मला बांकी विहारीचे केस बघायचे आहेत. पंडितजींनी घाबरून मुकुट काढला आणि मुकुट उतरवताच राजाचं भान सुटलं. कृष्णाच्या मूर्तीचे केस पांढरे होते, पण राजाला वाटले की पुजारी पुन्हा युक्ती खेळत आहे. जीव वाचवण्यासाठी त्याने देवाचे केस रंगवले असतील, म्हणून त्यानं तपासासाठी केस उपटायला सुरुवात केली. राजाने केस उपटताच मूर्तीतून रक्त वाहू लागले. हे पाहून राजा देवाच्या पाया पडला आणि क्षमायाचना करू लागला. देवा मला माफ कर, मी खूप मोठे पाप केले आहे. मी बरोबर आणि चूक विसरून संशयाने आंधळा झालो होतो. त्यावेळी मूर्तीतून आवाज आला, राजा तू मला फक्त मूर्ती मानतोस, म्हणून आजपर्यंत मी तुझ्यासाठी फक्त एक मूर्ती आहे. पण जेव्हा या पुजाऱ्यानं माझ्यामध्ये देव बघितला तेव्हा मला माझे केस पांढरे करावे लागले, कारण माझ्या खऱ्या भक्तासाठी मला त्याच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं होतं. त्याला माझ्यावर विश्वास होता. त्याचा विश्वास आणि श्रद्धा त्याला आज वाचवू शकली. त्यानंतर राजाला आपल्या चुकीचा पश्चाताप झाला, पण आता काहीच करता येणार नव्हतं. म्हणून तर दगडावरही शिलालेख असतो. विश्वास आणि श्रद्धा ठेवली तर तो दगडच तुमच्यासाठी देव म्हणून उभा राहतो. पण जर तुमचा विश्वास नसेल तर देव जरी तुमच्यासमोर आला तरी त्याला तुम्ही त्याच्या वास्तवाबद्दल विचाराल. देवावर श्रद्धा ठेवा आणि कार्य कोणत्याही अडथळ्याशिवाय करत राहा. सर्व शक्तिमान तुम्हाला त्याचे फळ नक्कीच देईल. फक्त तुमची श्रद्धा आणि विश्वास मनापासून असणं फार गरजेचं आहे.